हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे शहर प्रमुख शिवसेना शिंदे गट समीर शिंदे सर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, हे सांगा की पक्षाला बांधणीसाठी, संघटन मजबूत करण्यासाठी कशा प्रकारचे आपले प्रयत्न सुरू आहेत त्याबद्दल सांगा.
जय महाराष्ट्र. मी समीर शिंदे बोलतोय. ॲक्च्युअल आता आम्ही सर्वात प्रथम नागपूरच्या विधानसभेमध्ये बूथ प्रमुख आणि शिवदूत ह्या सर्वात मोठ्या महत्त्वाच्या गोष्टी आम्ही तयार केलेल्या आहे. आज आमच्या इथे चारशेच्या वर शिवदूत आणि विभाग प्रमुख, बूथ प्रमुख आम्ही तयार केलेले आहे. या गोष्टीसाठी आम्ही इतका प्रयत्न करून आणि आमच्या ज्या शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजित पवार दादांनी जे महायुतीमधल्या लोकांनी जे आम्हाला योजना दिलेल्या आहे त्या योजना आम्ही पूर्ण प्रत्येक घरोघरी आम्ही पोहोचून आलेलो आहोत विधानसभेसाठी. आणि त्याच्यानंतर आता ही लाडकी बहीण योजना आली आहे. ह्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नागपूर शहरामध्ये दक्षिण आणि दक्षिण पश्चिममधील सर्वात जास्त फॉर्म आम्ही या आमच्या पक्षाने भरण्यात आलेले आहे आणि प्रत्येकाला त्यांचा मुबलक अधिकार त्यांना मिळण्यात आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय करू शकतो, आम्ही प्रत्येकांना तेच सांगत आहोत की आता होत कोणाला, तर प्रत्येकाचं मत हेच आहे की भाऊ शिवसेना महायुतीला, ह्या गोष्टीचा आता सर्वजण विचार चालू आहे.
माझी लाडकी बहीण योजना जे आर्थिक सक्षमीकरणाची जे हे उपक्रम जे आहे शासनाचे, महिलांना सोयी सोयीचं असावं त्यासाठी आपण आपले कशा प्रकारचे आपण उपक्रम राबवतात त्याबद्दल सांगा.
आता कसं आहे, आम्ही प्रत्येकांचे फॉर्म भरलेले आहे. फॉर्म भरल्यानंतर प्रत्येकाला काही काही लोकांना त्रुटी आलेली आहे. त्या त्रुटी आम्ही स्वतः बसून, आम्ही कोणत्या सेतूला दिलेलं काम नाही आहे, आम्ही प्रत्येक गोष्ट आमच्या ऑफिसमध्ये बसून करून आलेलो आहोत. आधार लिंक नाही आहे एखाद्या बँकेला, तर ते आधार लिंक बँक एखाद्याच्या बँकेचं खातं बँक ऑफ बडोद्याला आहे आणि त्याचं लिंक आहे बँक ऑफ बडोदा पोस्टाला, तर त्या पोस्टामध्ये त्यांचे पेमेंट जमा होत आहे. त्या गोष्टी आम्ही त्यांना प्रत्येकाला इथे सांगत आहोत आणि त्यांचं आम्ही समाधान करत आहोत. फक्त आम्हाला एकच प्रॉब्लेम येऊन आला आहे की हे bank of Maharashtra, Canara bank ह्या ज्या बँका आहेत ह्या त्या लोकांचं इनॲक्टिव्ह आधार लिंक अजूनपर्यंत पूर्ण करण्यात तयार नाही आहे. पण याच्यानंतर आम्ही तुम्हाला हे सांगतो की जर त्या बँकांचं आधार लिंक ते करत नसेल बँक महाराष्ट्र आणि कॅनरा बँक, तर आम्ही त्याच्यानंतर त्याच्यावर आंदोलन करू किंवा तोडफोड करू.
लाडकी बहीण योजनेला जनतेतर्फे उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आता महिलांना जे पण समस्या आहे ते तुम्ही निराकरण करत करतच आहे. या व्यतिरिक्त आणखी महिलांना आपली सेवा जर घ्यायची असेल तर ते कुठे संपर्क करू शकता आणि तुमच्या त्यांच्यासाठी काय एक मेसेज असेल?
माझ्या सर्व लाडक्या बहिणींना ह्याच विनंती आहे, तुमच्यावर कोणताही भविष्यात प्रॉब्लेम हो, तुमच्यावर कोणतीही आपत्ती हो, समीर शिंदे यांचं जनसंपर्क कार्यालय अयोध्यानगर बँक ऑफ महाराष्ट्र समोर आहे, तिथे या, त्यांना कंप्लेंट करा, त्यांचं निराकरण इथे केलं जाईल.
प्रतिसाद मिळत आहे, आपलं काय पुढाकार आहे त्याबद्दल सांगा.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो की नागपुरामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार फॉर्म आम्ही थेट भरलेले आणि नुसतं फॉर्म वाटपच नाही, आम्ही ऑनलाईन हे फॉर्म पूर्ण भरून दिले, ज्या त्रुटी असतील त्या पूर्ण करून दिल्या आणि त्या त्या प्रत्येक महिलेला तिच्या खात्यामध्ये पैसे पोचतपर्यंत आम्ही फॉलोअप घेऊन तिला फोन केला की पैसे आले आहेत की नाही, त्याच्या काही त्रुटी असतील तर त्या पूर्ण केल्या आम्ही आणि त्यांच्यापर्यंत ही योजना पूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न किंवा एंड एक पोर्शनपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
काही बँका महिलांना पिळवणूक करत आहे आणि त्यांचे फॉर्म पर आणि ते ऍक्टिव्ह करत नाही आधार नंबर, तर त्यांच्यासाठी तुम्ही त्या बँकेला काही अल्टिमेटम दिलेला आहे का?
भरपूर बँकेंना गेल्या दोन दिवसात अल्टिमेटम देण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या जर दोन तीन दिवसांमध्ये बँक सक्रियपणाने बँकेने जर याच्यावरती कारवाई केली नाही तर शिवसेना आपल्या पद्धतीने आपल्या पक्षनीतीच्या हिशोबाने कारवाई करेल.
पक्षात जास्त जास्त जास्तीत जास्त युवकांचा समावेश झाला पाहिजे, पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय प्रयत्न राहणार?
हे बघा, सर्वप्रथम तुम्ही तुम्हाला सांगेल की एक ऐतिहासिक दृष्टीने आता एक पुढची निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रात एक असा मुख्यमंत्री आलेला आहे जो ऑन ग्राउंड लेवल काम करतो, त्याच्यामुळे भरपूर युवक युवती आता पक्षाला जुळण्याकरता उत्सुक आहे. रोज शेकडोच्या संख्येने आता युवती किंवा युवक येतात आहे, पक्षाशी जुळतात आहे. बूथ प्रमुखापासून तर शिवदूताप्रमाणे पर्यंत आमची सर्व बांधणी झालेली आहे. वरिष्ठांच्या आदेशाच्या प्रमाणे आता पुढची कारवाई आम्ही करू.
ओके, सोबत आपल्या आहे राजेश रेवतकर, आपण दक्षिण संघटक प्रमुख आहात शिवसेना शिंदे गटचे. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ पुढे विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे, कशा प्रकारची तयारी आहे त्या संदर्भात सर?
आता आम्ही आमचे जेवढे बूथस्तरीय कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना आम्ही त्या सगळ्यांना आम्ही मीटिंग घेतो आहे त्यांच्यासोबत आणि त्यांना सांग सांगतो आहे की आपल्याला आपला जो काही उमेदवार राहील यु युतीचा त्याचा आपल्याला प्रचार करायचा आहे.
बूथ मजबूत करण्यासाठी कशा प्रकारचे आपले व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
जेवढे म्हणजे जेवढ्या लोकांसोबत आपल्याला संपर्क करता येईल तर त्यांना घरोघरी जाऊन आम्ही संपर्क करायचा प्रयत्न करत आहोत. आमच्या कार्यकर्त्यांनाही तेच सांगितलेलं आहे की आपल्याला सगळ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या सम त्यांच्या काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील लोकांचे, तर ते सगळे प्रॉब्लेम आपल्यापर्यंत हे करायचे आणि तो सोडवायचा आपण प्रयत्न करू.
आपल्या क्षेत्रात किती बूथ आहे आणि बूथची मांडणी कशा प्रकारे त्याबद्दल सांगा.
किती बूथ आहेत?
तीनशे तीनशे अठ्ठेचाळीस.
हां, तीनशे अठ्ठेचाळीस बूथ आहेत एकूण.
ठीक, धन्यवाद.
जय शिवाजी.